नमस्कार. आपल्या शरीरात बरेच विचित्र, अद्भुत आणि आश्चर्यकारक गोष्टी घडतात. त्या खाली दिल्या आहेत, नक्की वाचा. नंबर 1, स्नायूंची ताकद. तुमचा जिभेचा स्नायू तुमच्या शरीरातील सर्वात ताकदवान स्नायूंपैकी एक आहे. वजनानुसार तो इतर स्नायूंइतका शक्तिशाली असतो. नंबर 2, हाडं मजबूत पण हलकी. मानवी हाडे स्टीलपेक्षा मजबूत असू शकतात वजनानुसार, पण ती हलकी आणि लवचिक आहेत. नंबर 3, तोंडातलं जीवाणू साम्राज्य. तुमच्या तोंडात सुमारे 700 प्रकारचे जीवाणू असतात. काही जीवाणू उपयुक्त आहेत, काही आरोग्यास हानिकारक. नंबर 4, हृदयाचं अद्भुत काम. तुमचं हृदय दिवसभर सुमारे 1 लाख वेळा धडधडतं आणि सुमारे 7500 लिटर रक्त शरीरभर पंप करतं. नंबर 5, डोळ्यांची रचना. डोळ्यांची वेगळी क्षमता म्हणजे 1 लाख रंग ओळखण्याची क्षमता आणि तुम्ही पूर्ण अंधारातही 50% गोष्टी वेगळ्या पद्धतीने ओळखू शकता. नंबर 6, मूळ जीवाणूंचा प्रभाव. तुमच्या शरीरात तुमच्या पेशींच्या संख्येपेक्षा जास्त सूक्ष्मजीव म्हणजेच बॅक्टेरिया आहेत. नंबर 7, त्वचेची अद्भुत शक्ती. त्वचा ही शरीरातील सर्वात मोठी अवयव आहे आणि ती स्वतःला दुरुस्त करू शकते. जखम झाल्यावर त्वचा स्वतःच भरते. नंबर 8, अत्यंत वेगाने प्रतिक्रिया देणारे स्नायू. डोळ्यांचा पापडा सुमारे 1 ते 100 सेकंदात झपाट्याने हलतो, म्हणजे तुमच्या शरीरातील सर्वात वेगवान स्नायूंपैकी एक आहे. नंबर 9, तोंडातून येणारी ताकद. फक्त तोंडातूनच तुम्ही जवळपास 2000पासून 3000 प्रकारच्या रसायनांचा अनुभव घेऊ शकता. नंबर 10, रक्तातील आयर्न. फक्त एक चमचा रक्तात सुमारे 2500 लाख लाल पेशी असतात, ज्यात ऑक्सिजन वाहते. नंबर 11, तुमच्या मस्तिष्कात 86 अब्ज न्यूरॉन्स आहेत, जे सुमारे 100 ट्रिलियन कनेक्शन्स तयार करतात. नंबर 12, डोळ्यांची रचना. तुमचे डोळे इतके संवेदनशील आहेत की अंधारातही एक चमकदार बत्ती किती दूर आहे ते ओळखू शकतात. नंबर 13, थंडीत तुमचे हाडं वेगाने धडकतात. शरीर तापमान कमी झाल्यावर स्नायू आणि हाडं हलकी संकुचित होतात. नंबर 14, कानाची अद्भुत क्षमता.
कान दर मिनिटाला हजारो वेगवेगळ्या ध्वनींचा अभ्यास करतात. नंबर 15, जिभेची अद्भुत ताकद. जिभा शरीरातील एकमेव स्नायू आहे जो स्वतःचे आकार आणि दिशाभिमुख बदलू शकतो. नंबर 16, तोंडातील लहान परंतु महत्त्वाचे अवयव. लहान लाळग्रंथी दिवसाला 1 ते 2 लिटर लाळ तयार करतात. नंबर 17, हृदयाच्या विद्युत शक्ती. हृदय स्वतःच्या विद्युत सिग्नलवर धडधडते, मेंदूशिवायही चालू शकते. नंबर 18, अतिशय वेगवान स्नायू. डोळ्याचा पापडा, बोटांची हालचाल आणि हृदयाचे काही स्नायू सेकंदात हजारो वेळा हलतात. नंबर 19, तुमच्या त्वचेत 2 ते 5 मिलियन घामग्रंथी आहेत, ज्या शरीर थंड ठेवण्यासाठी सतत काम करतात. नंबर 20, तुमचे हाडं सतत नवे बनत असतात. जवळपास 7 ते 10 वर्षांनी शरीरातील सर्व हाडं बदलून नवे बनतात. नंबर 21, फुफ्फुसांचे अद्भुत काम. फुफ्फुस दररोज 10,000 लिटर ऑक्सिजन घेऊन देतात. नंबर 22, हातांची त्वचा अनोखी. प्रत्येक माणसाच्या बोटांच्या ठशांची रचना अद्वितीय असते. नंबर 23, अस्थिमज्जा रक्त तयार करते. हाडांच्या आत असलेली अस्थिमज्जा दररोज नवीन रक्तपेशी तयार करते. नंबर 24, रक्तवाहिन्यांची लांबी. जर तुमच्या सर्व रक्तवाहिन्या सरळ लावल्या तर 1 लाख किलोमीटरपेक्षा जास्त होईल. नंबर 25, आखांच्या रंगाचा रहस्य. जन्माला आलेल्या मुलांचे डोळ्यांचे रंग जीवनात बदलू शकतात. नंबर 26, जिभेच्या चव संवेदना. जिभेवर 10,000पेक्षा जास्त चव घेणारे रसायन असतात. नंबर 27, अत्यंत हलके हाड. कानातील त्रिकोटा हाड इतके हलके की ते फक्त 2 ते 3 मिलीग्रॅम वजनाचे आहे. नंबर 28, त्वचेचे कोटिंग. त्वचा सतत स्वतःचे नवीन पेशी तयार करते, जवळपास 28 दिवसात पूर्ण बदलते. नंबर 29, अजगरासारखी ताकद. जिभा आणि जबड्याची ताकद फक्त एका इंचात हजारो पौंड फोडू शकते. नंबर 30, मूत्राशयाची क्षमता. मूत्राशय फक्त 400 ते 600 मिलीमीटर साठवतो, पण तो 1.5 ते 2 लिटर द्रव सहज ओळखतो. धन्यवाद. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.